Everyone, welcome back to our channel World of Nihira. तर आजचा दिवस आहे खूप खूप स्पेशल, कारण आज आहे निहिराच्या डॅडूचा बर्थडे. सो निहिराच्या डॅडूला आपण welcome करूया. ये डॅडू. सो welcome डॅडू. ये. निहिराचा डॅडू आलेला आहे. Happy birthday डॅडू, happy birthday.
Happy birthday. Thank you.
So आज आपल्या प्लॅनमध्ये थोडेसे चेंजेस असणार आहेत. ते म्हणजे पहिला आपण डॅडूला गिफ्ट देणार आहोत आणि नंतर केक कटिंग होणार आहे.
अरे वा,
ये, तर पाहूया निहिराच्या डॅडूला काय गिफ्ट देणार आहे निहिरा आणि मम्मा.
हो? अरे वा वा,
ये, हो, निहिराच्या डॅडूला आम्ही गिफ्ट देतोय. Happy birthday डॅडू.
thank you.
So आपण पाहूया काय गिफ्ट आहे ते आणि डॅडूची रिएक्शन सुद्धा आपण बघूया.
अरे वा, मस्त आहे.
निहिरा सुद्धा एक्साइटेड आहे की काय गिफ्ट दिलंय डॅडूला. अजून एक पॅकिंग आहे. निहिरा एकदम एक्साइटमेंट मध्ये बघते की काय गिफ्ट दिलंय डॅडूला.
अरे वा, माझी छकुली तर. अरे वा, छकुली माझी, माझी छकुली.
बघू. तो हा आमच्या छकुलीच्या सुंदर सुंदर फोटो डॅडूला गिफ्ट केला आहे.
अरे वा, मस्त. माझी सोनूच आहे, माझी सोनूच आहे.
आणि दुसरा हा.
अरे वा, मस्त आहे. अरे वा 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 वा, हे बघ, मस्त आहे.
आणि third one is most special for डॅडू. हा दे डॅडूला दे.
अरे वा, अरे वा, पप्पी.
ये.
अरे वा, मस्त आहे ग, क्लास, एक नंबर. सर्वात आवडतं माझं दिलं. ये
तो हा आमच्या निहिराचा हॉस्पिटल मधला फोटो आहे. बघा आमची सोनू किती क्यूट होती आणि तिचा हा फोटो बघून हॉस्पिटल वाल्यांनी तिचं नाव ठेवलं होतं स्नोवी. ये. तर आमची निहिरा गोल्डफिश सारखी दिसायची. तुम्ही पाहू शकता किती क्यूट फोटो आलाय तिचा.
गोल्डफिश. ये हळू हळू हळू. हम्म, मी आहे ना.
सो आमच्या डॅडूला ॲज एक्सपेक्टेड हे गिफ्ट आवडलेलं आहे.
अरे खूप आवडलं मला, खूप.
ये.
ये. हा.
चला.
अरे वा, मस्त आहे माझी चकुली. हा, हे बघ, लक्षात ठेव. परत उघड आणि काढ आणि मग हा. हा, आलो आलो. हा, हात मारू दे.
अय्या. सो निहिरा डॅडूला हाक मारते, डॅडू लवकर चल, आम्हाला जायचंय, आपल्याला जायचंय डॅडू. पप्पा
पप्पा.
पप्पा डॅडू
अरे वा, पप्पा, माझी चकोली, माझी चकोली, माझी चकोली.
घे तिला जवळ घे.
ए ए ए ए ए चकोली कुठे चालली?
स्वतः निहिरा, डॅडू आणि मम्मा आम्ही चाललोय बुरू बुरू फिरायला.
हो.
ये. सो पुढच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून, पाहूया आम्ही कुठे चाललोय ते. ये.
ये.
I found a love for me. Well, darling, just dive right in and follow my lead. Well, I found a girl, beautiful and sweet. Well, I never knew you were the someone waiting for me. 'Cause we were just kids when we fell in love, not knowing what it was. I will not give you up this time. Well, darling, just kiss me slow. Your heart is all I own, and in your eyes you're holding mine. Baby, I'm dancing in the dark with you between my arms, barefoot on the grass, well, listening to our favorite song. When you said you loved.
Cut कर.
A mess. I whispered underneath my breath, but you heard it. Darling, you look perfect tonight. Well, I found a woman stronger than anyone I know. She shares my dreams. I hope that someday I'll share her home. I found a love to carry more than just my secrets, to carry love, to carry children of our own. We are still kids, but we're so in love, fighting against all odds. I know we'll be alright this time. Well, darling, just hold my hand. Be my girl, I'll be your man. I see my future in your eyes. Baby, I'm dancing in the dark with you between my arms, barefoot on the grass, listening to our favorite song. When I saw you in that dress, looking so beautiful, I don't deserve this. Darling, you look perfect tonight.
Finally we are back to home. आणि आमच्या डॅडूने आणि आमच्या निहिरानी खूप मज्जा केली आहे आज. सो डॅडू, तुझा बड्डे तुला कसा वाटला आणि आमचं सरप्राईज कसं वाटलं?
मला खूप मस्त वाटलं. माझ्या छकुलीने आणि मम्माने दिलेलं गिफ्ट मला खूप आवडलं.
ये येश येश. तर आजचा आमच्या डॅडूचा बड्डे तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. World of Nihira.
World of Nihira.
So चला पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then, good bye.